चला एकदाच तर आलो बरं का आईच्या घरी. आणि काय झालं, आमचं भाऊजी गेलं तर ना आम्हाला सोडून, तर भाऊजींनी समोसा आणल्या तो. आणि भाऊ का <laughs> होय अश्विनी, भाऊजींनी आणल्यात ना समोसा.
पण अश्विनीच्या आईला समोसा आवडा नाही, ढोकळा आवडतो.
<laughs> होय शुभ्रा. चला तर मी दाखवते तुम्हाला. आणि पाठीमागच्या कॅमेऱ्याने मी काय दाखवत नाही आता, सगळे दाखवत हो का.
थांबा एक मिनिट.
कसं लागतंय बया,
एक नंबर.
शुभ्राला आवडलं का?
कसं आहे माहितीये का आय, तिला सगळं खायची सवय लाव बरं का, तिखट सुद्धा, नाही तर लय मग मेन गुणी होत्या, तिखट खात नाहीत.
शुभ्रा काय खाते?
हाय का नाही ग दीदी?
हा, मी प्रत्येक वेळेस येताना खायला आणते आणि मग ती खाते.
हो आई आणलं होतं, मी आणलं होतं, तुम्हाला माहितीये का केकचं डब्बच आणलेत मी, तुम्हाला दाखवलं नाही तर.
केकचं डबं, कप केक म्हण केक केक डबं.
हो हा, भाऊजीला
मला वाटलं केकचं मोकळं बॉक्स आणलेलं.
भाऊजीला
खाल्लं की.
गोजबाईमध्ये ती चर्चा चालू आहे.
चालू आहे ना.
रेशमाने
गोजबाई मध्ये नाही दाखवायचं, हे तर आणायचं. गोजबाई मध्ये कशाला दाखवू,
रेशमाने खायला आणलेलं संपा नाही आणि शुभ्रा आले.
म्हणजे काय साऱ्या गावाला नव्हतं मी आमंत्रण दिलं खायला खायला या म्हणून. छान असं असू द्या काहीतरी नवीन पुरीसाठी.
कुठे आहे त्याचा? तीनच बसायचे ना.
आणि केकचा एक गट्टा ठेवलाय ना तिथं,
बाबा माझं बाबा
ठेवला असेल.
काय सासरवाडी कृष्ण पाहून
होय का ज्ञानू? केकचा एक डब्बा आहे ना,
तुला खायचं
आहे ना, ती तिकडं न्यायचा या गणूला आणि दीदीला, ते दोन आणले होते दोघाला.
उलट्या मारतच चालू.
बया काय हसतंय तपलं तीच काय करतंय काय म्हणून. हो का आईने आमच्या बसले कसं काय छान वांग केले नुसतं उगा असं. आणि परत ना हे चिरलंय, मला वाटतं पुलाव करायची वेळ चालला या.
हो हो पुलाव.
पुलावच ना राईटच.
हम्म. वांग
वहिनीला तेवढी काळजी, वहिनी म्हणते असू द्यावं आमच्या रेशमा लय काम असतं. खरं सांगते
कसं असतं तुम्हाला खरं सांगते प्रत हो का?
बरं का, मी इथं आल्यावरती काहीच काम करत नाही, तिकडं कुणी काय का म्हणेना मला, फक्त व्हिडिओ काढायचा.
आणि केलं नाहीच पाहिजे, कारण की आम्ही आहे ना हो का.
हो का. आणि वहिनीने माझ्या दहा भाकरी टोपलं भरून भाकरी करून ठेवल्यात, मस्तपैकी वांग शिजतंय, पुलाव भात करायचाय, हे एकंदरीत अशा प्रकारे चाललंय.
कसं आपल्याला सासरी काम तर असतंच, मग माहेरी गेला थोडंफार सुख नको का?
हा
मी माझ्या माहेरी गेल्या सुख खाते, तुम्ही तुमच्या माहेरी आल्या सुख खाल्लं पाहिजे, मनीषा आत्याने तुमच्याकडे आल्या सुख खाल्लं पाहिजे प्रत्येकाने.
मी नाही हो, मी आम्ही आमच्या काकींना काहीच काम सांगितलं नाही. काकी आले म्हणजे झोपतात. आणि अजून काकींच्या घरी जायचंय, गेलोच नाही आल्यापासून, तर जाऊन पळत पळत गाठ घेऊन येणार, कारण उद्या होणार नाही.
हो टाइमच भेटला नाही.
मला मेहंदी काढायची होती पण कोणच नाही गावला तिथं, नव्हताच.
इथं कुठं असेल की एखादा हुडकून काढायची असली तर.
मला ना मेहंदी काढायला आवडतं, काय सांगायचंय मला. नील पेंट आणि मेहंदी कुणी काय का म्हणलं ना लावायला लागते सारखी, मला सगळी हसते ती, पण आता काय करावं, आवडत जीवाची म्हणतात ना, असं काम आहे.
डोकळा नाही डोकळा का नाही आणि गोट्याला का हात केला नाही?
कधी
बाय बाय का केलं ना?
Bye bye.
माझ्या ध्यानात पण नाही त्यांना बाय बाय करायचं.
असं.
काय हसलं.
बाप्पा बाय.
बाय बाय.
मम्मी जायचं का घरी?
का?
गाडी.
ए ठेव तिथं गाडी चार्जिंगला लावली हो दी. असं मस्त वातावरण पण झालंय हो का असं.
शुभ्राला खायचं.
ए, ठेव म्हणते की तुला, पिवला सुद्धा खाऊन देत नाही.
कसा वाटला व्हिडिओ सांगा एकंदरीत. बाय सगळ्यांना.